अगं ॲक्ट्रेस आहेस ना तू, असं तो ओरडतो मला.
<laughs>
अगं भार्गवी, केवढे टॅटू आहेत तुझ्या अंगावर.
<laughs>
पिक्चरचा हिरो Sumit Raghvan आहे. मी मग हो हो मी करते. नालायक, इतका वेळ माझी फिल्म आहे, तुझा माझ्यावर विश्वास नाही. 1 2 3 अँड फू, वैसा वो करेगा तो आपको 5 पे ये करना है. ठीक है, ओके. मेकअप आणलं, शेवटी अतुल चिडला, अरे वो डान्सर है, उसको क्या सिखा रहा है तू. यंग फ्रेंड्स आहेत ते मुलं विशेषतः आमच्या नाटकाच्या आजूबाजूची, नावं घेत नाही मी, नाटकाच्या आजूबाजूची, ते सगळे म्हणतात, ताई आम्ही हे गाणं पाठवून मुली जाम पटवल्या आहेत.
हां. पटवल्यात.
<laughs> I am so happy.
करेक्ट आहे. <laughs>
ते काय माझं काम नाही आहे, हा शब्द आपल्या इंडस्ट्रीत चालत नाही.
हं.
टेम्पो आल्यानंतर आम्ही सगळ्यांनी कामं केली, कारण गडकरीमध्ये मागे तो सेट चढवायला मदत लागते.
हं. हो.
जाप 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 वैभव मांगलेपासून मी पासून सगळे ज्या गोष्टी बायका आम्ही उचलू शकतो फिजिकली, आम्ही झपाझप उचलायला सुरुवात केली.
फिजिकली.
तुझे नॉनव्हेज फ्रेंड आहे ते व्हेज झालेत का? त्यांनी होऊच नाही, कारण हे मला खायचंय. तुला काय तोडायचेत माझे प्रेक्षक?
<laughs>
आज नंतर भार्गवीला आम्हाला ऐकायचं नाही, बघायचं नाही, काही नाही, तोडा नकोही आम्हाला नको, असं हवंय तुला. हेच आहेत का तुझे संस्कार? मी रात्री 4 वाजता पॅकअप झाल्यानंतर एकटी घरी येऊ शकते, हे स्वातंत्र्य मला हवंय.
मयुरेश पेम.
<laughs> मयू
<chuckles> Bharat Jadhav की Sumit Raghvan?
शी, खूपच हॉरिबल आहे.
आता बोल ना, रिसर्च टीमला 0 मार्क.
हो, नाही नाही नाही, पण खूप गर्दी होती.
<laughs>
नंदिता म्हणाली, भारू मला नाही चढताना, चल चल चल. म्हटलं अगं नंदू आपल्याकडे चल, काय कोण नाही पकड.
<laughs>
आम्ही जाऊन डायरेक्ट फर्स्ट क्लासमध्ये बसलो होतो.